सकाळी सकाळी सातारामध्ये जोडली या परिसरात येऊन मताचा जो अधिकार आहे तो बजवलेला आहे खरं तर खूप आनंद वाटते आणि आत गेल्यानंतर जेव्हा आपण त्या एजनच्या समोर उभे राहतो तेव्हा खरी लोकशाहीची ताकद काय आहे ती आपल्याला कळते आणि खूप आनंद होतो आहे की आपण या ठिकाणी या देशात आपण जन्माला आलो आहे आणि अशी ताकद आपण सगळ्यांना मिळालेली आहे साताऱ्यात आपल्या माध्यमातून सर्व लोकांना सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी मोठ्या संख्येमध्ये येऊन त्यांनी मतं द्यावे खास करून जे तरुण तरून आणि तरुणी आहे ज्यांचा कदाचित हा पहिला पहिली वेळ असेल त्यांना मत देण्याची त्यांना देखील मी आवाहन करतो की आपण सगळ्यांनी येऊन नक्कीच मतं द्यावे आपली लोकशाहीची ताकद काय आहे हे जाणून घ्यावी आणि एक चांगला आदर्श समाजाला आपण सगळ्यांनी द्यावा सर महाराष्ट्रात गेल्या काही मतदान मतदानामध्ये बराच टक्का कमी आलेला आहे सातराचा टक्का वाढेल असं आपल्याला वाटतं आहे साताराच्या लोकांशी आता मी चर्चा करत होतो नागरिकांची चर्चा करत होतो सातारा हा कुठलाही ट्रेंड कुठलाही पॅटर्न कधी फॉलो करत नाही उलट देशाला पॅटर्न आणि ट्रेंड देणारा हा जिल्हा आहे देशाला दिशा दाखवणारा हा जिल्हा आहे पुरोगामी जिल्हा आहे त्यामुळे हे सगळे पॅटर्न आणि ट्रेंड जे आहे बाकी फेजेसमध्ये जरी बाकी ठिकाणी असतील सातारा नक्की त्याला मोडून काढेल अशी माझा विश्वास आहे आणि ह्यानंतर कदाचित साताराचा सा जो पॅटर्न आहे तो अख्ख्या राज्यात आणि देशात लोक फॉलो करतील जरी सातारा क्रांतिकारीचा सा जिल्हा असला तरी राजेंचा पण जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि सेन्सिटिव्ह जिल्हा म्हणून ओळखला जातो या आता आपल्याला सुरक्षित ठेवताना कसं हे करता येतो खरं तर स ह्या निवडणुकाची जी तयारी आहे ती आता नाही ती जवळजवळ दीड महिन्यापासून आचारसंहिता लागल्यापासूनच सुरुवात होते खरं तर त्याच्या आधीपासूनच सुरुवात होऊन जाते आणि ह्या तयारीमध्ये सगळे प्रकारचे आम्ही नियोजन करत असतो मनुष्यबळाचं नियोजन करत असतो प्रतिबंधक कारवाई करत असतो लोकांनामध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात रूट मार्च एरिया डॉमिनेशन कोम्बिंग सर्चिंग ऑपरेशन हे सगळ्या प्रकारचे आम्ही कारवाई करत असतो आज सातारामध्ये जर खरं बघायला गेलं तर प्रत्येक चप्प्याचप्यात पोलीस आहे बाहेरून आमच्याकडे केंद्र प्रशासन बल आलेलं आहे होम ग्रहरक्षक आहे एसआरपीएफचे तुकडे आहे सातारा जिल्हा पोलीस दलाचे तुकडे आहे बाहेरून आलेलं मनुष्यबळ आहे प्रत्येक गावात तर आज सातारा पोलीस अंमलदार आणि अधिकारी हे तैनात आहे जेणेकरून साताऱ्यातले सर्व नागरिक हे निर्भीडपणे निर्भयपणे ते त्यांच्या मतचा अधिकार वापर करू शकतील